तर आज तालुका औंढा, गाव दोडगाव येथील शेतकरी विजय मगर सर यांच्या शेतामध्ये आपण आलो आहेत. तर यांनी यांच्या हळद पिकासाठी यावर्षी आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या हळदीचे रिझल्ट बघून यावर्षी त्यांनी त्यांच्या हळद पिकासाठी मल्टीप्लायरचे रिझल्ट घेतलेले आहेत. तर आपण थोडक्यात शेतकऱ्यांना त्यांचे अनुभव विचारू की त्यांना मल्टीप्लायर वापरल्यानंतर त्याच्या शेतात यावर्षी काय काय फरक जाणवले आणि काय काय रिझल्ट आले. तर नमस्कार, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
विजय पुंडलिकराव मगर.
थोडासा समोर या, म्हणजे आवाज कमी असल्याच्या आवाज कमी येतोय. नाव सांगा.
विजय पुंडलिकराव मगर.
आता यावर्षी तुम्ही जवळपास आपले यूट्यूबचे व्हिडिओ बघून मल्टीप्लायरचं मागणी केली आणि या शेतामध्ये तुम्ही जवळपास तीन एकरासाठी वापर केलेला आहे.
हो.
तर यावर्षी मल्टीप्लायर कधीपासून सुरुवात केली, कशा आणि कशी केली आणि आतापर्यंत याच्यामध्ये काय रिझल्ट आले?
मल्टीप्लाय बीज प्रक्रियेपासून सुरुवात केली आपण. त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस एका महिन्याच्या नंतर वीस दिवसाच्या आत तुम्ही जसं सांगितलं होतं त्या पद्धतीनं दुसरी ड्रिचिंग केली आणि त्याच्या बाद आता एक पुन्हा पुन्हा एक ड्रिचिंग केली.
त्या पद्धतीने वीस दिवस. हां, तर ती
तीन ड्रिचिंग झाले.
म्हणजे तुम्ही आता प्रत्येक महिन्याला एका एकरला एक किलो, एका एकरला एक किलो या पद्धतीने ड्रिचिंग करत आहात.
हो.
तर जवळपास तुम्हाला मल्टीप्लायर वापरल्यानंतर तुमच्या शेतामध्ये काय फरक जाणवले?
फरक म्हणजे काय, आता पानाची जाडी आपण पाहता याची जवळपास पानाची जाडी चांगली आहे, पुन्हा याची ग्रीनरी चांगली आहे.
हम्म.
आता आमच्या बाजूला पण हळदी आहे, त्या हळदीपेक्षा याची ग्रीनरी चांगली आहे, पानाची जाडी चांगली आहे आणि फुटवा पण आता सुरुवात झाली आमच्या हळदीला.
हम्म. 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 फुटवा सुरुवात झालेली आहे. तर मल्टीप्लायर वापरल्यानंतर तुम्हाला असं काय वाटतं की मल्टीप्लायरचे इतर शेतकऱ्यापेक्षा चांगले रिझल्ट आपल्याला मिळाले?
नाही, आहेत आहेत आता आता तुम्हीच आता येताना पाहिले आमच्या बाजूला पण हळदी आहेत.
हो.
आमचा हळदीसाठी गाव एक ओळखले जाते आजूबाजूच्या परिसरामध्ये.
हम्म.
दुसऱ्याच्या हळदीमध्ये आणि आपल्या हळदीमध्ये कलरमध्ये खूप मोठा फरक आहे आणि पानाची जी साईज आहे त्या पानाच्या साईजमध्ये एक फरक आहे.
हां.
दोन गोष्टीमध्ये खूप मोठा फरक आहे.
आणि सर याला जो लागलेला खर्च आहे हे तुम्हाला खूप मोठा वाटतो का?
नाही, खर्च काय, हळदीचं पीक हे खर्चिकच आहे, पण तुमचं जे खर्च आहे म्हणजे हळदीचं जे एक एक दर म्हणजे एका महिन्याला एक किलो टाकायचं आहे, या मानानं खूप म्हणजे लय मोठा खर्च नाही.
हम्म. हो.
हळद हे खूप खर्चिक पीक आहे, त्या मानानं तुमच्या जे प्रोडक्ट आहे याचा खूप मोठा खर्च नाही.
आणि जवळपास सर आता तुम्ही या शेतामध्ये वापरले तर आजूबाजूच्या हळदी पाहून तुम्हाला तुमच्या शेतामध्ये फरक तर जाणवला आहे, पण असं काही जाणवते का सर की भविष्यामध्ये आपल्या शेताचं उत्पन्नही वाढून निघेल आणि जे उत्पन्न तर वाढून निघेल पण याच्यामध्ये भविष्यामध्ये रासायनिकचा खर्च सुद्धा कमी होतो, असं काही तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जाणवते?
नाही, फरक शंभर टक्के. गांडुळाचं प्रमाण तुम्ही म्हणलं तसं वाढल्याच्या नंतर शंभर टक्के बाकीचा खर्च कमी होणारच आहे, कारण गांडूळ कसं आहे शेतीला सगळ्यात महत्वाचं आहे आणि मल्टीप्लाय म्हणून तुम्ही जसं सांगता तसं गांडुळाचं प्रमाण वाढते शेतीमध्ये.
वाढते. तर मल्टीप्लायर वापरून तुम्ही आनंदी आहात.
हा, एकदम शंभर टक्के समाधान आहे.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता जवळपास यांनी गेल्या वर्षीचे जे रिझल्ट आहेत त्यांचे यूट्यूबला उन्हाळ्यामध्ये व्हिडिओ बघितले आणि जवळपास दोन ते तीन महिने सलग त्यांनी व्हिडिओ लगातार बघितले आणि एक दिवस त्यांनी जूनमध्ये त्यांच्या गावामध्ये मला बोलवले आणि त्यांनी त्यांच्या घरी मल्टीप्लायरबद्दल मार्गदर्शन घेतले. घेतल्यानंतर त्यांना त्यांनी काय केलं, त्यांच्या शेतामध्ये जवळपास त्यांनी पहिलंच वर्ष होतं पण त्यांनी डायरेक्ट दोन ते तीन बॉक्स घेतले होते.
हम्म.
तीन बॉक्स डायरेक्ट बावीस हजार पाचशेची बिलिंग करून त्यांनी तीन बॉक्स खरेदी केली आणि तीन एकराला यांनी सुरुवात केली. आज रोजी त्यांच्या तिन्ही एकराची हळद आहे तर आजूबाजूच्या क्षेत्रापैकी सगळ्यात वेगळ्या क्वालिटीची आणि सगळ्यात चांगली हळद त्यांची त्यांच्या शेतामध्ये आहे.